या पद्धतीने जर तुम्ही मासे फ्राय केले तर सकाळी करून ठेवले आणि संध्याकाळी जरी खायला घेतले तरीही मस्त असे कुरकुरीत लागतात. नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत राणी मच्छी फ्राय कशी करायची. त्यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. अर्धा किलो राणी मच्छी अशी धुवून घेतलेली आहे. इथे साहित्य घेतलेलं आहे, ते पुढे आपण पाहणारच आहोत. चला तर मग वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. बनवून ठेवली आणि संध्याकाळी जरी खाल्ली तरी ही मच्छी एकदम कुरकुरीत. सुरुवातीला मच्छी कोट करण्यासाठी यामध्ये आपण घेणार आहोत तांदळाचं पीठ. तर इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. नंतर यामध्ये घालायचं आहे गरम मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार. लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त करू शकता. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. कांदा लसूण मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे. धने जिरं पावडर 1 चमचा घेतलेला आहे. हळद घेतलेली आहे अर्धा चमचा. आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे 2 चमचे. आणि यामध्ये आपल्याला घालायचा आहे लिंबाचा रस. लिंबाचा रस नसेल किंवा लिंबू नसेल तर तुम्ही इथे चिंचेचा कोळ देखील वापरू शकता. तर हे सगळं व्यवस्थित मिश्रण हे हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालताच आपण हे मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि नंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी एकदम थोडं घालायचं आहे, जास्त देखील पातळ आपल्याला हे करून घ्यायचं नाहीये. 2 ते 3 चमचे पाणी फक्त आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊया. हे बघा, या पद्धतीने आपण मच्छीचा मसाला करून घेतलेला आहे. इथे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही गव्हाचं देखील 1 चमचा पीठ यामध्ये वापरू शकता. गव्हाच्या पिठाने देखील मच्छी ही छान अशी कुरकुरीत राहते. तर या पद्धतीने व्यवस्थित असा मसाला हा मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकताय मसाला हा जास्त पातळ देखील केलेला नाहीये आणि जास्त घट्ट देखील नाही. या पद्धतीचा मसाला आपण बनवून घेतलेला आहे. तर हा मसाला आपल्याला आता मच्छीला पूर्ण लावून घ्यायचा आहे. ज्यामध्ये चिरा आहेत त्या चिरांमध्ये आपण हा मसाला भरून घेणार आहोत. व्यवस्थित बोटाने भरून घ्यायचा आहे. या पद्धतीने पूर्ण हा मसाला आपल्याला लावून घ्यायचा आहे. चिरांमध्ये देखील व्यवस्थित असं बोटाने मसाला आतमध्ये भरून घ्यायचा आहे या पद्धतीने. या बाजूने देखील व्यवस्थित असा मसाला आपण आतमध्ये भरून घेणार आहोत.
याच पद्धतीने दुसऱ्या मच्छीला देखील मी मसाला लावून घेत आहे. बघू शकते तुम्ही इथे. इथे आणखी एक मच्छी राहिलेली आहे, त्याला देखील आपण व्यवस्थित असा मसाला लावून घेऊया. बघू शकते तुम्ही, पूर्ण मच्छी कोट झाली पाहिजे या पद्धतीने हा मसाला आपण इथे लावून घेतलेला आहे. पूर्ण माशांना आपण मसाला लावून घेतलेला आहे, बघू शकते तुम्ही इथे. तर आपल्याला याच्यावरून रवा लावायचा आहे. तर इथे मी बारीक असा रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाडा रवा असेल तर मिक्सरमध्ये थोडासा फिरवून तुम्ही घेऊ शकता. तर हा रवा आपल्याला पूर्ण माशांवरती लावून घ्यायचा आहे. त्यामुळे मासे हे कुरकुरीत होतात, जास्त वेळ कुरकुरीत राहतात, त्यामुळे आपण इथे रवा लावून घेत आहोत. तर या पद्धतीने आपण मासा हा रव्यामध्ये लावून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही इथे दोन्ही बाजूने रवा हा व्यवस्थित असा छान लागला गेला पाहिजे. याच पद्धतीने दुसऱ्या माशाला देखील आपण इथे रवा लावून घेत आहोत. व्यवस्थित असा रवा हा कोट झाला पाहिजे या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. तेलाच्या पळीने 3 पळी तेल मी यामध्ये घातलेलं आहे. तर आपण तेल हे कडकडीत असं तापवून घ्यायचं आहे आपल्याला इथे. ज्यावेळेस आपण तव्यामध्ये मच्छी तळण्यासाठी घालतो तर त्यावेळेस तेल हे कडकडीत असं गरम झालेलं पाहिजे. जर तेल हे कमी गरम असेल तर मच्छी ही कडक कुरकुरीत अशी तळली जात नाही. त्यामुळे आपल्याला कधीही लक्षात ठेवायचं की ज्यावेळेस मच्छी फ्राय करायची असेल त्यावेळेस आपल्याला इथे गरम तेल लागणार आहे. तर इथे गॅसची फ्लेम मी सुरुवातीला मोठी केली होती, तर आता मच्छी टाकताना गॅसची फ्लेम थोडीशी कमी करते. मीडियम फ्लेमवरती आपण छान अशी मच्छी फ्राय करून घेणार आहोत. या पद्धतीने तव्यामध्ये मी मच्छी सोडून घेतलेली आहे.
राहिलेली देखील एक मच्छी मी तव्यामध्ये सोडून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, ज्यावेळेस आपण लगेचच त्याला उलथन्याने पलटी करायचं नाहीये, तर थोडीशी मच्छी खालच्या बाजूने कडक झाली किंवा तळली गेली तर आपण पलटी करून घ्यायचं आहे. खालून थोडीशी कडक झाल्यानंतर मग आपण त्याला पलटी करून घ्यायचं आहे. बघा, खालच्या बाजूने मच्छी ही छान अशी तळली गेलेली आहे, तर आपण पलटी करून घेऊया. या पद्धतीने व्यवस्थित अशी मच्छी पलटी करून घ्यायची आहे. सुरुवातीला 2 ते 3 मिनटं गॅस हा थोडासा हाय ठेवला होता, नंतर गॅसची फ्लेम मीडियम करून ठेवलेली आहे. तर मीडियम फ्लेमवरती एक 5 ते 7 मिनटं छान अशी मच्छी कुरकुरीत होईपर्यंत आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. मासे छान असे फ्राय करून झालेले आहे, बघू शकता तुम्ही इथे. तर इथे आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आणि बघा, बघू शकता तुम्ही, छान अशी कुरकुरीत अशी आज आपण मच्छी फ्राय केलेली आहे. प्लेटमध्ये देखील मी तुम्हाला इथे काढून दाखवलेली आहे. हे मासे करून 2 ते 3 तास झालेले आहेत, तरी देखील खूप मस्त कुरकुरीत असे झालेले आहेत, बघू शकता तुम्ही इथे. तर तुम्हीही या पद्धतीने.